जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. दोन्ही पक्षांकडनं एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू करण्यात आली. मात्र तात्काळ मंत्री अतुल सावे तिथे आले. अंबादास दानवेंनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना शांत केलं. आपलं आंदोलन हे फक्त आणि फक्त निवेदन देण्यापुरतं आहे, आपल्याला घोषणाबाजीचा कुठलाही वाद करायचा नाही असं दोन्ही नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना समजावून सांगितलंय. आणि आता निवेदन देण्यासाठी अंबादास दानवे हे मंत्री अतुल सावे यांना भेटण्यासाठी भाजपच्या कार्यालयात गेले आहे आणि निवेदन देऊन या आंदोलनाची सांगता होणार आहे. खरं तर हे आंदोलन अत्यंत शांततेत होईल असं सांगण्यात आलं होतं, मात्र दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि त्यामुळं जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. शिवसैनिक मंत्री अतुल सावे यांना भेटण्यासाठी कार्यालयाच्या आतमध्ये जाऊ द्या अशा पद्धतीचा हट्ट करतायत, तर मंत्री अतुल सावे स्वतः बाहेर आले होते आणि अंबादास दानवे यांना हात धरून ते कार्यालयाच्या आतमध्ये घेऊन गेलेत. तिथे त्यांना निवेदन देण्यात येणार आहे आणि त्यानंतर हे सगळं आंदोलन संपेल असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र तुर्तास दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच घोषणाबाजी झाली या आंदोलनाच्या निमित्तानं संभाजीनगरमध्ये आज दिसलं. जी
निश्चितच विशाल, मात्र यावेळी त्यांनी निवेदन दिलंय की अजून द्यायचंय?
निवेदन द्यायलाच अंबादास दानवे आले होते. यावेळेस कुठलीही घोषणाबाजी करणार नाही असंही अंबादास दानवे म्हणाले होते.
हा
मात्र त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते होते, कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी सुरू केली.
हम्म
त्यांच्या घोषणाबाजी पाहून भाजपनं सुद्धा घोषणाबाजी सुरू केली. एकमेकांच्या विरोधात या सगळ्या घोषणाबाजी सुरू केल्या. कार्यकर्ते अजूनही शांत नाही. अतुल सावे मंत्री आहेत, त्यांना आम्हाला भेटू द्या, आम्हाला त्यांना निवेदन द्यायचं असं म्हणणं आहे. तर अतुल सावे स्वतः या आंदोलनाला समोर गेले होते आणि अंबादास दानवे यांना घेऊन ते भाजपच्या कार्यालयात गेले. तिथं त्यांच्याकडनं निवेदन घेण्यात येणार आहे. जे काही तुमचं म्हणणं आहे ते मुख्यमंत्र्यांपर्यंत अतुल सावे पोहोचवणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आंदोलनात कुठंतरी घोषणाबाजीच्या माध्यमातून हे दोन्ही पक्ष आमने सामने आले असं आपण आता निश्चितपणे म्हणू शकतो. तुर्तास अतुल सावे आणि अंबादास दानवे या दोघांची ही चर्चा सुरू आहे. अंबादास घेऊन भाजपच्या कार्यालयात गेले आहेत, तर बाहेर काही शिवसैनिक आहेत ते जय श्रीराम अशा पद्धतीच्या घोषणा देत आहेत. जी
निश्चितच यावेळी ते निवेदन देण्यासाठी पोहोचलेले आहेत. एक मिनिटासाठी थांबवते विशाल, ही दृश्य दोन्ही आपण पाहतोय. अतुल सावेंना निवेदन देण्यासाठी अंबादास दानवे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्याचीच ही दृश्य आपण पाहतोय. काही वेळातच ते माध्यमांशी बोलतीलच, मात्र कुठलीही घोषणाबाजी करू नका, फक्त निवेदन देण्यापुरतं हे आंदोलन आहे असं आधीच अंबादास दानवेंनी स्पष्ट केलेलं आहे. आणि आता निवेदन देण्यासाठी अंबादास दानवे अतुल सावेंकडे पोहोचलेले आहेत आणि ही दोन्ही नेते इथं बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काही क्षणांमध्येच अंबादास दानवे हे निवेदन जे ते अतुल सावेंना देणार आहेत. ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. बाहेर एकीकडे राडा झालाय तर दुसरीकडे आता ही बैठक सुरू आहे. निवेदन अंबादास दानवे देत असल्याचं आपल्याला या दुसऱ्या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. ही दृश्य आपण पाहू शकता. अंबादास दानवे काही क्षणांमध्येच हे निवेदन अतुल सावेंना देणार आहेत. भाजपच्या सत्तेत येण्याआधी जी काही आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं पूर्ण झाली नसल्याचं अंबादास दानवेंचा आरोप आहे आणि या ठिकाणी त्या संदर्भातलंच निवेदन अंबादास दानवे घेऊन अतुल सावेंकडे पोहोचले आहेत आणि हे आंदोलन जे आहे ते फक्त निवेदन देण्यापुरतंच असल्याचं अंबादास दानवेंनी माध्यमांशी बोलताना म्हटलेलं आहे.
त्याच्यानंतर आपण बारा हजार रुपयावरून पंधरा हजार अशा पद्धतीनं शेतकरी सन्मान योजनेत वाढ करू असं म्हटलं होतं. लाडक्या बहिणींना आपण पंधराशे वरून एकवीसशे रुपये देऊ म्हटलं होतं. त्याच्यानंतर राज्यातील ग्रामीण भागात पंचेचाळीस हजार गावात पाणंद रस्ते बांधण्यात येतील असं आपण म्हटलं होतं. आपण अन्नदाता जो आहे त्याला ऊर्जादाता करू अशा पद्धतीनं आपण म्हटलं होतं.
उधर हलने को जगह नहीं है, मैं इधर कैमरा सरका, तुम कैमरे इधर।
Zee चोवीस तास.